असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. राज्यामध्ये कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि उत्तर मध्य महाराष्ट्रात गुरुवारी आणि शुक्रवारी मेघगर्जनेसह पाऊस पडेल असा अंदाज हवामान खात्याने दिलाय. रायगड, रत्नागिरी, सातारा जिल्ह्यांना मात्र रेड अलर्ट दिलाय. पुणे जिल्हा शुक्रवारी अलर्ट जारी करण्यात आलाय. राज्यामध्ये काही भागात मुसळधार ते अतिवृष्टी होईल असा इशारा देण्यात आलाय. उद्या शुक्रवारी नगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड जिल्ह्यांनाही दक्षतेचा इशारा देण्यात आलाय. प्रामुख्याने ठाणे, पालघर, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना शुक्रवारी अलर्ट जारी करण्यात आलाय. तर रायगड, रत्नागिरी, सातारा जिल्ह्यांमध्ये आज व उद्या दोन दिवस रेड अलर्ट देण्यात आलाय. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.